gardens club आणि कोल्हापूर महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने पंचावन्नावे पुष्प प्रदर्शन येत्या शनिवारी आणि रविवारी दिनांक सहा व सात डिसेंबर रोजी महावीर उद्यान येथे संपन्न होणार आहे. दोन दिवस चालणाऱ्या या हरित महोत्सवात विविध स्पर्धा, कार्यशाळा, व्याख्याने तसेच बगीचांना लागणारे सर्व साहित्य पुरवणारे स्टॉल्स यांची रेलचेल असेल.
बरीच रेलचेल आहे.
शहरवासीयांना या प्रदर्शनात केवळ कोल्हापुरातीलच नव्हे तर पुणे, सांगली, बेळगाव अशा शहरांमधून बागेसाठी लागणारे नवनवीन साहित्य जसे कुंड्या, स्टँड, रोपे, कंद, खते, हत्यारे वगैरे बघण्याचा व खरेदी करण्याचा आनंद घेता येणार आहे.
तुम्हाला जेवढे
संकल्पनेवर आधारित स्किट स्पर्धा घेण्यात येईल. यानंतर कोल्हापुरातील तरुणाई ज्या उत्कंठावर्धक स्पर्धेची वाट पाहत असते अशा सळसळत्या तरुणांच्या कल्पनांचा आविष्कार दाखविणाऱ्या बोटॅनिकल फॅशन शो सादर होईल. या स्पर्धांमध्ये तरुणाईला प्रोत्साहन देण्यासाठी व त्यांचे कौतुक करण्यासाठी सिनेतारिका जुई पाटील या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित राहणार आहेत. अशी माहिती गार्डन्स क्लबच्या अध्यक्षा सौ. पल्लवी कुलकर्णी, सचिव सुप्रिया भस्मे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
आपण उपस्थिती लावावी आणि इथे दोन दिवस हा जो पुष्प सोहळा रंगणार आहे तर त्याला नक्की त्याचा आनंद घ्या. Thank you.
Okay.
Thank you. तुम्ही घेऊन जा प्लीज.
हो, सगळ्यांना एक एक दे.
डायरीसाठी.